फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
Kharepatan panchayat समितीचे अपक्ष उमेदवार रफिक नाईक यांनी खारेपाटण पंचायत समिती विभागात झंझावाती प्रचार सुरू केला आहे. छत्री ही निशाणी घेऊन पंचायत समिती निवडणूक लढवित असलेले रफिक नाईक यांनी खारेपाटण हासळटेम परिसर, चिंचवलीमध्ये घरोघरी जाऊन प्रचाराला सुरुवात केली आहे. ऐतिहासिक शिवकालीन बाजारपेठ असलेल्या खारेपाटण गावच्या समस्या सोडवून जनतेच्या हिताला प्राधान्य देण्यासाठी मी निवडणूक लढवत आहे. समाजकारणाला राजकारणाची जोड देऊन खारेपाटण पंचक्रोशीच्या अडचणी दूर करण्यासाठी पंचायत समितीच्या रिंगणात उतरलो असल्याचे रफिक नाईक मतदारांना पटवून देत आहेत. रफिक नाईक यांनी डोअर टू डोअर सुरू केलेल्या प्रचारामुळे खारेपाटण पंचायत समितीच्या निवडणुकीत जोरदार रंगत आली आहे. मतदारांच्या वैयक्तिक भेटी घेत असताना मतदारांकडून रफिक नाईक यांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.